S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कातरवाडी गावात पावसामुळे लाईटचे दोन मेन पोल कोसळले, सुदैवाने अनर्थ टळला. एस पी एन न्यूज प्रतिनिधी भागवत झालटे यांची तत्परता. सविस्तर वृत्त असे, काल झालेल्या पावसामुळे रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास चांदवड तालुक्यातील कातरवाडी येथे विठाबाई राजाराम झालटे यांच्या गट नंबर एकशे एकसष्टमध्ये घरापासून शंभर फुटाच्या अंतरावरती मेन लाईनचे दोन पोल पावसामुळे दुसऱ्या लाईनवर व दोन सर्व्हिस लाईटवरती पडून स्पार्किंग होत होती. ही माहिती एस पी एन न्यूज प्रतिनिधी भागवत झालटे यांनी प्रत्यक्षपणे पाहणी करून त्यांनी वडगाव पुंगू येथील एम एस सी बीचे वायरमन भोसले यांना कळविले व सबस्टेशनला फोन करून लाईट बंद करण्यासाठी त्यांनी मागणी केली. ही लाईट बंद केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. कातरवाडी, वडगाव पंगू, रापली परिसरात रात्रीची लाईट बंद करण्यात आली होती. याच कारणाने एस पी एन न्यूजच्या प्रतिनिधीमुळे मोठा अनर्थ टळल्याचे बोलले जात आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.